जेव्हा राणी कर्णावतीने युद्धप्रसंगी मुघल बादशहा हुमायूनला पाठवली होती राखी. श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. हा दिवस केव्हापासून साजरा केला जातो आहे याविषयी अनेक कथा, दंतकथा सांगितल्या जातात. पौराणिक संदर्भानुसार रक्षाबंधन मूळचे राजासाठी होते, तर उत्तर भारतात चाकरांनी मालकाला राखी बांधण्याची परंपरा होती. परंतु ऐतिहासिक कालखंडापासून राखी बांधण्याची एक नवी परंपरा सुरू झाली. ती म्हणजे बहीण आपल्या भावाला राखी बांधू लागली. भावाचा उत्कर्ष व्हावा आणि भावाने बहिणीला संरक्षण द्यावे ही त्यामागची भूमिका होती. मुघल काळात अनेक राजपूत स्त्रिया राखी बांध तयार करून आजूबाजूच्या राजांना पाठवत. यामागील मूळ हेतू हा स्वसंरक्षणाचा होता. इतिहासातले एक उदाहरण या बाबतीत प्रसिद्ध आहे. उदयपूरची राणी कर्णावती हिने गुजरातच्या बहादूरशहापासून संरक्षण व्हावे म्हणून हुमायूनला भाऊ मानून राखी पाठवली होती. पौराणिक देवी देवतांच्या कथा वगळल्यास हा एकमेव संदर्भ हा मुघलांशी या परंपरेचा संबंध असल्याचे सांगतो. राणी कर्णावतीने हुमायूनला राखी पाठवून बहादूरशहाच्या आक्रमणाविरुद्ध मदत मागितली होती, अशी कथा प्रचलित आहे. तेव्हापासून रक्षाबंधन मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात येऊ लागल्याचे मानले जाते. राणी कर्णावती ही भारतातील बुंदी येथील राजकुमारी आणि तात्पुरती शासक होती. तिचा विवाह मेवाडच्या राणा सांगा यांच्याशी झाला होता. ती पुढील दोन राजे राणा विक्रमादित्य आणि राणा उदयसिंग यांची आई आणि महाराणा प्रताप यांची आजी होती. पंधराशे सत्तावीस ते पंधराशे तेहतीस पर्यंत तिने तिच्या मुलाच्या अल्पवयीन काळात रिजेंट म्हणून काम केले. ती तिच्या पती इतकीच क्रूर होती आणि चित्तोडचे रक्षण तिने सैनिकांच्या एका छोट्या तुकडीने केले होते, जोपर्यंत ती गुजरातच्या बहादूरशहाच्या नेतृत्वाखालील गुजरातच्या सैन्याच्या हाती पडली नाही. तिने पळून जाण्यास नकार दिला. तिच्या सन्मानाचे रक्षण करण्यासाठी तिने जोहर केला. पंधराशे सव्वीस मध्ये बाबरने दिल्लीचे सिंहासन काबीज केल्यानंतर मेवाडचे राणा संग्रामसिंह उर्फ राणा सांगा यांनी दिल्लीचे सिंहासन काबीज करण्यासाठी बाबर विरुद्ध राजपूत राजांच्या संघटनेचे नेतृत्व केले. सुरुवातीला बयानाच्या लढाईत राणा मुघल सैन्याला मागे ढकलण्यात यशस्वी झाला, परंतु खानवाच्या लढाईत बाबरच्या उत्कृष्ट रणनीती, तोफा आणि तोफखान्यांमुळे त्याचा पराभव झाला.
राणा सांगा लढाईत मारला गेला. कर्णावतीने तिचा मोठा मुलगा विक्रमादित्य याच्या नावाने राज्यकारभार हाती घेतला. विक्रमादित्य एक कमकुवत शासक होता. गुजरातच्या बहादूर शाहने मेवाडच्या राज्यावर दुसऱ्यांदा हल्ला केला. या बहादूर शहाच्या हातून विक्रमादित्यला यापूर्वीच पराभव पत्करावा लागला होता आणि राणीसाठी ही खूप चिंतेची बाब होती. विरोधक श्रेष्ठी विक्रमादित्यसाठी लढण्यास तयार नव्हते आणि लवकरच येणारी लढाई ही सिसोदियाच्या इतिहासातील आणखी एक कलंक ठरणार हे निश्चित होते. राणी कर्णावतीने श्रेष्ठींना सिसोदियाच्या सन्मानासाठी पुढे येण्याचे पत्र लिहिले आणि श्रेष्ठींना विक्रमादित्यसाठी नाही तर मेवाडसाठी लढण्यासाठी राजी केले. त्यांची एकमेव अट अशी होती की विक्रमादित्य आणि उदयसिंह यांनी युद्धादरम्यान त्यांच्या वैयक्तिक सुरक्षेसाठी बुंदीला जावे. कर्णावतीने तिच्या मुलांना बुंदीला पाठवण्यास सहमती दर्शवली आणि तिच्या विश्वासू दासी पन्नादाईला त्यांच्यासोबत जाण्यास आणि त्यांची चांगली काळजी घेण्यास सांगितले. पन्ना अनिच्छुक होती, परंतु ती राणीच्या इच्छेपुढे शरण गेली. सिसोदिया शौर्याने लढले होते, परंतु त्यांची संख्या कमी होती आणि युद्ध हरले. बहादूरशहाने चित्तोडगडमध्ये प्रवेश केला आणि दुसऱ्यांदा तो लुटला. पराभव जवळ आला आहे हे लक्षात येताच कर्णावती आणि दरबारातील इतर प्रतिष्ठित महिलांनी आठ मार्च पंधराशे पस्तीस रोजी जोहरमध्ये आत्मदहन केले, तर सर्व पुरुष भगवे कपडे परिधान करून मरणापर्यंत लढण्यासाठी बाहेर पडले. चित्तोड येथे केलेल्या तीन जोहरांपैकी दुसऱ्या जोहरचा हा प्रसंग आहे. बहादूर शहाविरुद्ध लढायचे ठरवल्यानंतर राणीने हुमायूनला मदतीसाठी आवाहन केले होते. तिने हुमायूनला लिहिलेल्या पत्राबरोबर राखी पाठवली होती. बंगालच्या मोहिमेवर निघालेल्या हुमायूनला पत्र मिळताच राखीचा मान ठेवण्यासाठी तो चित्तोडच्या दिशेने निघाला, परंतु तो उशिरा पोहोचला. तोपर्यंत कर्णावतीने इतर राजपूत महिलांसह जोहर केला होता. हुमायूनने नंतर विक्रमादित्यला मेवाडच्या गादीवर बसविले.